नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव पुष्कराज चौधरी. मी एक सायंटिस्ट आहे आणि ram_biotechचा संचालक म्हणून काम बघतोय. गेल्या 20 वर्षापासून ram_biotech हा परिवार केळी आणि पपईची रोपं बनवत होता, पण आता गेल्या 3 ते 4 वर्षापासून आम्ही भाजीपाला रोपांमध्ये उतरलेलो आहोत. अतिशय टेक्निकल आणि सुसज्ज हायटेक अशा नर्सरीमध्ये आम्ही पदार्पण केलेलं आहे. त्याच्यामध्ये आम्ही ऑलमोस्ट सगळं व्हेजिटेबल सेगमेंटमध्ये सगळे प्लांट्स बनवत आहोत. आणि आपण आज ज्या कॅम्पसमध्ये उभा आहोत हा जवळपास 8 एकरचा कॅम्पस आहे. हा फक्त टरबूजसाठी बनवण्यात आलेला कॅम्पस आहे. तर बोलायचं झालं तर खानदेशामध्ये अशी परिस्थिती आहे की जे शेतकऱ्यांना हवं आहे तेच बियाण्याचं रोप शेतकऱ्यांना दिलं गेलं नाही. त्याच्यामुळे आजही खानदेशामध्ये 90% पार्ट हा सीडवर आहे, रोपावर शिफ्ट नाही झालेला. सो आमच्यासाठी एक चॅलेंज होतं की शेतकऱ्यांना सीडवरून रोपावर शिफ्ट करणं हे एक मोठं चॅलेंज होतं आणि ते आम्ही स्वीकारलं. आणि गेल्या हे आमचं तिसरंच वर्ष आहे. तिसऱ्याच वर्षी आम्ही जवळपास 50 लाख रोपांचा टप्पा हा आता पार केला असून अजून सीझन अजून पुढे बाकी आहे. तर हा कलिंगडाचा कॅम्पस आहे. आपण बघताय आम्ही सर्व नामांकित कंपन्यांची रोपं बनवतो कलिंगडाची आणि म्हणजे टरबूज आणि खरबुजाची. आणि याच्यासोबतच आम्ही जे ardour seed म्हणून आहेत त्यांचे आम्ही विराट आणि विजय या दोन व्हरायटींमध्ये पण गेल्या 2 वर्षापासून अतिशय उत्तम काम करत आहोत. शेतकरी अतिशय समाधानी आहे. पावसाळी आणि हिवाळी या दोन पिरियडसाठी यांनी काढलेली जी व्हरायटी आहे ती विजय आहे. आणि गेल्या 15 डिसेंबर नंतर जर लागवड करायची असेल शेतकऱ्यांना तर त्याच्यासाठी खास बनवलेली जी व्हरायटी आहे ती विराट आहे. जिचं वैशिष्ट्य म्हटलं तर तिची साईज खूप सुंदर बनते, तिचा कलर अप्रतिम आहे, बाहेरचा कलर आतला कलर हा व्यापाऱ्यांना हवा तसा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्याला पैसे करून देणारी ही व्हरायटी आहे. तर ह्या व्हरायटीची रोपं 15 डिसेंबरपासून आता पुढे आपल्याकडे विक्रीला येतील आणि याच्या अगोदरचा जो सीझन असतो याच्यामध्ये आपण विजयमध्ये काम केलेलं आहे. तर अतिशय ताकदीने आणि अतिशय सुसज्ज हायटेक अशा तंत्रज्ञानाने ram_biotech आज खानदेशामध्ये काम करायला उतरला आहे शेतकरी मित्रांनो. सो तुम्हाला आता कुठेही दूर जाण्याची गरज नाही आहे, आपल्या हक्काची आपल्या मातीतली नर्सरी तुमच्यासाठी आज उभी आहे. सो विनंती आहे सगळ्यांनी यावं या नर्सरीचं, आमच्याकडे या, आपण बसूया, चर्चा करूया, कॅम्पस बघूया आणि नवीन तंत्रज्ञानाची कास धरूया. खूप खूप धन्यवाद.
ardour सीड्सचं विजय आणि विराट कलिंगड म्हणजे शेतकऱ्यांसह व्यापारी व नर्सरी बांधवांच्या पसंतीची नंबर 1 व्हरायटी. खरेदीसाठी संपर्क ram_biotech, Nashirabad, Jalgaon. आमचा संपर्क क्रमांक 9018076452. आमचा दुसरा क्रमांक 7218186452. लक्षात ठेवा, कलिंगड पिकाच्या भरघोस उत्पन्नासाठीचं एकच नाव म्हणजे ardour सीड्सचं विजय आणि विराट कलिंगड.